कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
गावठी कट्टा आणि तलवार बाळगणाऱ्या दोन तरुणांना राहुरी पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की तालुक्यातील वळण गावात हनुमान मंदिर परिसरामध्ये एक इसम स्वतःच्या कब्जात गावठी कट्टा जवळ बाळगून उभा आहे. पोलीस निरीक्षक ठेंगे यांनी तात्काळ पोलीस घटनास्थळी पाठवले आणि बातमीची खात्री केली असता दादासाहेब उर्फ कृष्णा शंकर कुलट, वयवर्ष पंचवीस, राहणार वळण, तालुका राहुरी हा त्याच्या कमरेला गावठी कट्ट्यासह मिळून आला. तर या आरोपी विरोधात पोलीस ठाण्यामध्ये शस्त्र अधिनियमन कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्यात त्याला तात्काळ अटक केली गेली आहे. तर पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन बोडके हे करतायत. दरम्यान दुसऱ्या एका घटनेमध्ये तालुक्यातील गंगापूर या ठिकाणी एक इसम अवैध पद्धतीनं तलवार हातात घेऊन दहशत निर्माण करतोय अशी गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली. तर या बातमीची खात्री केली असता विठ्ठल अशोक जांभूळकर, वयवर्ष बावीस, राहणार गंगापूर, तालुका राहुरी हा त्याच्या शर्टमध्ये पाठीमागील बाजूला कमरेला असलेली तलवार घेऊन फिरत होता. त्याची अंगझडती घेऊन त्याच्या कमरेला असलेली तलवार पोलिसांनी ताब्यात घेतली आहे आणि त्याच्यावरही शस्त्र अधिनियम कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली head constable Somnath Jaybhay, Suraj Gaikwad, Rahul Yadav, police Naik Pravin Bagul, constable Nadeem Shaikh, Pramod Dhakane, Govardhan Kadam, Satish Kurhade, Sachin Tajne, Ravi Pawar, Adinath Pakhare यांनी ही कारवाई केली. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.